हिट अँड रन कायद्याच्या विरोधात वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आक्रमक होत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले केंद्र सरकारने वाहन चालवण्याबाबत केलेल्या नव्या कायदेशीर विरोधात वाहन चालकांनी बंड पुकारला वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांनी नवीन मोटार वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब चालकाला लाखो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे तसेच नवीन कायद्यात दहा वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद असल्याचा सा सांगून केंद्र सरकारचा सा निषेध केला वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मार्केट हैदराबाद रोडवर रास्त आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलक चालकांनी आपल्या जवळील चालक परवाने जाळून केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला वाहतूक चालकाच्या सन्मानात वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मैदानात घोषणा देण्यात आल्या वाहन चालकांवर लादण्यात आलेल्या जाचक अटी केंद्र सरकारने लवकरात लवकर रद्द कराव्यात ही प्रमुख मागणी घेऊन शेकडो वाहन चालक रस्त्यावर उतरले हा जाचक कायदा रद्द झाला नाही तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष रियाज सय्यद यांनी यावेळी दिलाय आंदोलनात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इरफान शेख अब्दुल हमीद बागवान रियाज कुमटे यासिन मुल्ला मुस्ताक मैलार परसराम बगले इरफान शेख मशाक इनामदार अकिल शेख मोसिन मुल्ला तुफान शेख कादर पठाण इम्रान शेख प्रदीप शिंगे फिरोज तांबोळी खलील कोरबू मिनाज बागवान सद्दाम शेख इफ्तेकार कांतिकर इरफान कल्याणी शंकर संतोष माळगे मारुती पुजारी अक्षय केलकर दस्तगीर बागवान व असंख्य चालक बांधव उपस्थित होते दहा लगोके सन्मान में आमसाफ आंसाफ आमशान वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य आज जे कायदा अमितशांनी पास केलेला आहे इटरंडचा त्या विरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून ए तीन या चार तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटर महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटरमध्ये हे जे कायदा अन्याय अन्याय कायदा आहे चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र आला तू शिक्षेत